शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी यावलीत चक्काजाम, बच्चू कडूंना संभाजी ब्रिगेडचा पाठिंबा. आंदोलनामुळे वैराग माढा रोड ठप्प. सरकारने मागण्या न ऐकल्यास तीव्र आंदोलनाचा शेतकऱ्यांनी दिला इशारा. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आज संभाजी ब्रिगेडच्या यावली शाखेने वैराग माढा रोडवर चक्काजाम आंदोलन केले. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात शेतकरी, शेतमजूर आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यामुळे वैराग माढा रोडवरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. संभाजी ब्रिगेडच्या यावली शाखेच्या वतीने शिवश्री आनंद काशीद यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या शांततापूर्ण आंदोलनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मुख्य मागणी पुन्हा एकदा लावून धरण्यात आली. सोबतच शेतमालाला हमीभावापेक्षा वीस टक्के जास्त प्रोत्साहन रक्कम मिळावी आणि दिव्यांग व विधवांना सहा हजार रुपये मासिक अनुदान मिळावे या मागण्याही सरकारसमोर मांडण्यात आल्या. गेल्या महिन्यात बच्चू कडू यांनी याच मागण्यांसाठी आमरण उपोषण केले होते. त्यावेळी सरकारने अधिवेशनात आश्वासने दिली होती, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. आंदोलनादरम्यान स्थानिक प्रशासन आणि वैराग पोलिसांना निवेदन देण्यात आले. यावेळी वैराग पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. शिवश्री आनंद काशीद यांनी यावेळी बोलताना सांगितले की, शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवले नाहीत तर सरकारला यापेक्षा तीव्र आंदोलनाला सामोरे जावे लागेल. आयोजकांनी स्पष्ट केले की, शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी गावागावात जनजागृती सुरू असून भविष्यातही अशा प्रकारची तीव्र आंदोलने होऊ शकतात. यावेळी ईश्वर पोकळे, काशीनाथ शिंदे, परमेश्वर जगदाळे, परमेश्वर काकडे, परमेश्वर पासले, अण्णा आवताडे, प्रदीप उकरंडे, किशोर उकरंडे, अभिजित उकरंडे, नामदेव खरात, बापू चव्हाण, यशवंत सुरवसे, आबा गावडे, शरद कदम, मोना काकडे, गणेश लोखंडे आदी शेतकरी आंदोलनावेळी उपस्थित होते.